हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipes तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला जवसापासून चटणी कशी करायची ते सांगणार आहे. जवसाची स्वच्छ करून घेतलेले, त्यासाठी हे तीळ पण घेतलेले आहेत, हे खोबरं घेतलेलं आहे, 100 ग्रॅम जवस घेतलेला आहे, 25 ग्रॅम तीळ, 50 ग्रॅम खोबरं आणि लसणीच्या पाकळ्या 10-12. आणि आता जिरे 1 चमचा घालायचा ह्यामध्ये वाटताना. आता ह्या बिया भाजून घ्यायच्या, म्हणजे जास्त पण भाजायच्या नाहीत, थोड्याच भाजायच्या, कारण का तेलकट पदार्थ असतं, शेंगदाणे हे ते तीळ जास्त जर भाजले तर त्याचं तेल निघून जातं, त्यामुळे हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे थोडंसं, 1-2 मिनटं. तर आता हे भाजून घ्यायचं. आता जवस भाजून घ्यायचे आहेत, जास्त भाजायचे नाही, थोडंसं हलक्या हाताने भाजायचं आहे. आपल्याला थोडा त्याचा आवाज येतोय चाट चाट चाट, त्यावेळेला काढून घ्यायचं आहे. त्याचा आता आवाज येतोय असा चट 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 आवाज आला की ह्याला भाजलं म्हणून समजायचं, कारण का जास्त पण ह्याला भाजायचं नाही आहे. आता भाजलेलंच आहे ते, आता काढून घ्यायचं आहे. आता गॅस बंद केलेला आहे. आता ह्याला गार करायला ठेवायचं. आणि भाजलं की कसं असं फुगत्यात, म्हणजे जाड होत्यात असं फुगून, असं पहिलं कसं बारीक होतं पण आता फुगले ते, आणि वास पण येतोय त्याचा भाजलेला. जास्त असं काळं नाही करायचं, आता बरोबर आहे. आता तीळ भाजून घ्यायचं आहे. तिळाला पण जास्त नाही भाजायचं, एखादा मिनिट असं भाजायचं. आता गॅस बंद केलेला आहे, हे पण आता भाजले गेलेत, हे पण आता काढून घ्यायचं आहे. आता खोबरं भाजून घ्यायचं. आता खोबरं पण भाजून झालेलं आहे, आता काढून घ्यायचं आहे. लसूण आता थोडासा परतून घ्यायचा, नुसता थोडासा परतून घ्यायचा. लसूण थोडासा एक अर्धा मिनिट परतलेला आहे, त्याला पण आता काढून घ्यायचा. जिरे चमचा. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे, तिखट चवीनुसार टाकायचं आहे. हळद, आता हे गार झालेलं आहे, त्याला वाटून घ्यायचं आहे, बारीकच वाटायचं आहे मिक्सरला. जवसाची चटणी खाण्यासाठी तयार आहे. छान अशी किती झालेली आहे आणि पौष्टिक पण आहे. जवसामुळे वजन कमी होते, त्वचा सुंदर होते, पचनशक्ती सुधारते, गुडघ्यांच्या आजारावर प्रभावी आहे, केसांसाठी चांगला आहे जवस. अशी बहुगुणी चटणी खाण्यासाठी तयार आहे. यावर तुम्ही तेल चटणी घेऊन खाल्लं तरी पण चालते. आणि त्यात थोडं कच्चं तेल घालायचं, तुम्ही जे खाताय तेल ते. आणि ही चटणी. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.